नमस्कार मित्रांनो, तर मी आलेली आहे आपल्या प्लॉटवरती. तर बघा काय सुरू आहे सध्या इथं. तर हे बघा, आपण शेड मारतोय सध्या सामान ठेवण्यासाठी, सिमेंट, लोखंड या गोष्टी सगळ्या ठेवण्यासाठी मस्त असं इथं शेड मारायला सुरू आहे. बघू शकता, कंप्लीट नाही झालेलं, पण आज कंप्लीट होईल हे.
हे 10 बाय 10चा शेड आहे.
हां.
असं जर कोणाला मारायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हे पाईप असे हे जे पाईप दिसते हे पाईप वापरून तुम्ही शेड बनवू शकता. तर ह्याला अंदाजे आम्हाला खर्च आलेला आहे बघा 24-25 हजारापर्यंत हे गेलेलं आहे.
तर इथं तुम्हाला माहिती आहे खूप कुसळं होते, तर इथं हे जाळून टाकले, म्हणजे कसं काम जे करणार आहे त्यांनाही त्रास नको. आणि आपले झाडं पण आहेत ऑलरेडी आपल्या प्लॉटमध्ये. हे बघा, आंब्याचे 2 झाड आहेत जे की आम्ही बिलकुल तोडणार नाही आहे, तर ते तसेच ठेवणार आहेत, कारण इकडं आपलं घर नाही घ्यायचं, आपलं घर तिथं बांधायचं जिथं बोर घेतला का त्या जाग्यावरती. तर खूप भारी वाटते आता हळूहळू इथं खूप करमते. अगोदर जेव्हा आलतो तेव्हा इथं इकडे यायला जागाच नव्हती, मध्ये खूप असा खडगा होता मोठा, नंतर भरून घेतला हळूहळू हळूहळू खूप छान वाटायला. चला आपण आपल्या बोरकडे जाऊया. तर आम्हाला इथं थोडा ना लाईटचा प्रॉब्लेम आहे. मोटर टाकलेली तुम्ही बघितली होती, तर मोटर टाकली, पाणी वगैरे बघितलं, चेक केलं आणि त्याच्यानंतर ती लाईट आपल्याला काढावं लागली, कारण इथं ना या साईडला समोरच्या साईडला लाईट आहे, या साईडला नाही आहे. तर इकडं घ्यायचा खूप प्रॉब्लेम यायला. वायर टाकून फक्त चेक करण्यासाठी घेतली होती आपण समोरून, पण आता परमनंट लाईट तर तेच खंबे वगैरे बघायला सुरू आहे. बघू काय होते काय नाही. चला बोर बघू आपण. तर खरंच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला पाणी लागले. तर हे बघा, हा बोर आहे, तर सगळं पॅक करून ठेवलाय. तर इथं आपलं घर येणार आहे, इथं आपल्याला घर बांधायचंय.
आपलं घर तिथून ह्या कंपाऊंडपासून तर इथपर्यंत येणार आहे पाठीमागं,
हे जे तिथून पर इथपर्यंत जाईल असं. तर पुढचा आंबा वगैरे ते दारात राहते. तर पुढच्या गोष्टी खूप भारी भारी गोष्टी येतात, तर त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मेन म्हणजे घराचा प्लॅन आपला आलाय ना प्लॅन, ते प्रिंट आउट येते का मारून त्याची?
हो.
हां, तर प्रिंट आउट मारून हे करून आणतील, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपलं घर नेमकं कसं कसं येणार आहे. तर
आणि आपलं जे घर आहे हे सगळं निसर्गाच्या सानिध्यात घर आहे.
हां,
हे बघू शकता सगळं परिसर पाठीमागाचं, एकही घर नाही, कुणाचं घर नाही, फक्त आपलंच घर आहे.
आणि एकदम
आहेत पैसे पलीकडे घर आहेत. इथं हे आवळ्याचं झाड आहे, आवळे खायचे असले तर.
इथं कोणाचंच घर नाही, इथं फक्त आणि फक्त आपलंच घर येणार आहे. आणि मला खूप जास्त निवांत राहायला आवडतं, तुम्हाला माहिती असेल माझ्या मम्मी पप्पाचं घर, तिथं पण ते एकटंच घर आहे, आजूबाजूला कोणाचंच घर नाही. इथं तरी समोर आहे, तिथं पण खूप लांब आहे इथं. तर तशाच प्रकारे मस्त निसर्गाच्या वातावरणात पोल्युशनपासून लांब असं छान
बोर बी आहे खायला.
बोर पण आहे, बोर कट होईल
नाही,
इथं घर येईल ना का नाही व्हायची?
जमतं त्याला एखाद्या ह्यात कॉलममध्ये घालतात, हे करता
खालचे फाटे हे करायचे आणि वरी राहून द्यायची कट कट करून असं छान. तर अशा प्रकारे चला मी तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्लॅन दाखवते. बाय.